नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि पशुपालक मित्रांनो, मी Anwar bhai तुमचे सर्वांचे SAIBABA DAIRY FARM या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, जर तुम्ही SAIBABA DAIRY FARM या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून SAIBABA DAIRY FARM या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या इंस्टाग्राम IDला पण फॉलो करा, फेसबुक पेजला पण फॉलो करा. तर पशुपालक मित्रांनो, आज आपल्या साईबाबा डेअरी फार्ममार्फत जवळजवळ 9 ते 10 गाई विक्रीसाठी आलेले आहे आणि प्युअर HF क्वालिटीच्या जातीवंत भरपूर दूध देणाऱ्या दुधारू गाया, दुसऱ्या दुसऱ्या वेतनाच्या गाया विक्रीसाठी उपलब्ध आहे. ज्या पशुपालक मित्रांना लगेच त्वरित गाई खरेदी करायची आहे त्यांनी आज गाई खरेदी करण्यासाठी येऊ शकता. आज तारीख 21 जुलै 2025 रोजी 7 ते 8 गाई साईबाबा डेअरी फार्ममार्फत विक्रीसाठी आलेले आहे. तर पशुपालक मित्रांनो, आजपासून विक्री सुरू होत आहे या गायांची. तर आपल्याकडे जवळजवळ 150 ते 200 Farm उपलब्ध असतात. सर्व व्यापारी वर्ग आमच्यामार्फत गाई विक्री करत असतो आणि यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करत असतो. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही स्वेच्छेने गाई खरेदी करण्यासाठी इच्छुक असाल, उत्सुक असाल तर तुम्ही 100% दिलेल्या स्क्रीनवरील नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. आम्ही तुम्हाला गाई खरेदी करून देऊ किंवा तुम्ही स्वतःहून पण गाई खरेदी करू शकता, तुम्हाला पत्ता दिला जाईल. तर पशुपालक मित्रांनो, गाई खरेदी केल्यानंतर तुम्हाला सडमुखे, अंगपडी आणि गाईची बॉडी स्ट्रक्चर बघून दुधाची गॅरंटी दिली जाते. तर पशुपालक मित्रांनो, बघू शकता व्हिडिओमधील ही एक नंबरची cow, ही गाय सेकंड लॅक्टेशनला आहे. पहिल्या वेतनाला तिने जवळजवळ 21 लिटर दूध दिलेले आहे आणि गाय 6 दाती आहे. आता तिचे दुसरे वेतन चालू आहे, तरी पण ती अंदाजे आमच्या नजरेनुसार सरासरी 23 ते 24 लिटर दूध देऊ शकते. अजून गाईला 8 ते 9 दिवस टाईम बाकी आहे, दिवस बाकी आहे. तेवढ्या दिवसात ती भरपूर प्रमाणात कास सोडते. गाईची क्वालिटी बघून घ्या, संपूर्णपणे व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करत चला, व्हिडिओला स्किप करू नका. व्हिडिओला स्किप केल्यानंतर तुम्हाला कोणत्याच प्रकारची माहिती कळणार नाही. पशुपालक मित्रांनो, या अशी सुंदर गाय आहे मित्रांनो, सेकंड लॅक्टेशनची गाय आहे आणि एक नंबर खावाड पण आहे. आड्राची क्वालिटी बेस्ट आहे.
आणि क्वालिटी चांगली आहे. आणि गाईची किंमत तुम्हाला ही फोनवर सांगितली जाईल. यूट्यूबची पॉलिसी असल्यामुळे आम्ही तुम्हाला किंमत सांगू शकत नाही, कारण किंमत सांगितल्यावर यूट्यूबला तर फायनान्शियल किंमतमुळे पॉलिसी अशी आलेली आहे की कधी पण चॅनल बॅन होऊ शकतं. त्यामुळं आपण किंमत तुम्हाला फोनवर सांगू. आणि जर तुम्हाला या गायांची डिटेल पाहिजे असेल, सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर व्हॉट्सअपला हाय करा, तुमचं नाव टाका, गाव टाका, पत्ता टाका, मोबाईल नंबर टाका, तुम्हाला गायची सर्व डिटेल पाठवली जाईल. बघा पशुपालक मित्रांनो, आता पुढील गाय बघू आपण. आता आपण बघू शकता पशुपालक मित्रांनो, ही 2 नंबरची गाय, ही पण सेकंड लॅक्टेशनला आहे. आणि गाईचे दात बघितले तर पशुपालक मित्रांनो, ही पण 6 दातीच आहे. पहिल्या वेतनाला पण हिने 19 लिटर दूध दिलेले आहे. तिचा पण सर्व डाटा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर पशुपालक मित्रांनो, आता ही सेकंड लॅक्टेशनला जवळजवळ 22-21 लिटर दूध देईल. अजून गाईची 10 ते 12 दिवस टाईम बाकी आहे तिला. आणि संपूर्ण दिवस भरल्यावर तिचे ऑर्डर खूप मोठे होते, साईज पण जबरदस्त होते. एक नंबर का काऊच आज आहे ना साईबाबा dairy farm विक्रीसाठी आलेले. पशुपालक मित्रांनो, तुम्ही संपूर्णपणे माहिती ऐकत चला. ही बघा, ही पण बघा, ही पण दुसऱ्या वेतनाची आहे आणि ही पण 7 हातीच गाय आहे. ऑर्डर पण छान आहे, क्वालिटी छान आहे आणि बॉडी स्ट्रक्चर पण छान आहे. बघू शकता तुम्ही ऑर्डरची क्वालिटी बघा. गायला अजून 10 ते 12 दिवस टाईम आहे. आणि हिने पण दुसऱ्या वेतनाला जवळजवळ, सॉरी, हिने पण पहिल्या वेतनाला जवळजवळ 22 लिटर दूध काढलेलं आहे. आता सरासरी ती 25 लिटरच्या आसपास दूध देईल. ही एक बघा पशुपालक मित्रांनो, हाईट पण जबरदस्त आहे, बॉडी स्ट्रक्चर पण जबरदस्त आहे आणि गाईची दूध देण्याची क्षमता जवळजवळ 26 ते 27 लिटर दूध देण्याची क्षमता आहे. फर्स्ट लॅक्टेशनला तिने 24 लिटर दूध दिलेले आहे आणि तिचे पण रेकॉर्ड आपल्याकडे उपलब्ध आहे. 27 लिटर दूध देण्याची क्षमता या गाईमध्ये, पण आपणच तुम्हाला 2-3 लिटर दूध कमी सांगतो, कारण खानपानामध्ये बदल झाल्यानंतर, वातावरणामध्ये बदल झाल्यानंतर गाई थोडं दूध कमी देतात, त्याच्यामुळं पण आपण तुम्हाला दूध कमी सांगतो. बघा पशुपालक मित्रांनो, जर तुम्हाला आपला dairy farm सेट करत असेल, 4 गाया घ्यायच्या असेल, 8 गाया, 10 गाया, 20 गाया, 100 गाया, तरी पण आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ शकतो. आता व्हिडिओ खूप मोठा होत आहे पशुपालक मित्रांनो, तर बघा तुम्ही पण ही गाय बघा, ही 5 नंबरची गाय, ही पण 22 लिटर दूध देण्याची ताकद ठेवते. आणि ही एक बघा पशुपालक मित्र, ह्या दोन बघा, या पण सेकंड लॅक्टेशनच्या, या तिन्ही गाया सेकंड लॅक्टेशनच्या आहे. या सर्व गाया सेकंड लॅक्टेशनच्या गाया आहे. अशा तुम्ही गाय खरेदी करण्यासाठी तुम्ही निश्चिंतपणे साईबाबा डेअरी फार्मला कॉल करा. साईबाबा डेअरी फार्मचा कॉल नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. गाई खरेदी केल्यानंतर सडमुख्य अंगपडीची गॅरंटी मिळणारच आहे तुम्हाला. तर पशुपालक मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा, इंस्टाग्राम ग्रुपला शेअर करा, त्यानंतर फेसबुक पेजला शेअर करा, फेसबुक ग्रुपला शेअर करा, टेलिग्राम ग्रुपला शेअर करा. गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत, गरजूवंत शेतकरी मित्रांपर्यंत, पशुपालक मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचला पाहिजे. आणि जे नव तरुण आहे किंवा नव उद्योजक आहे त्यांना इंटरेस्ट आहे आपला dairy farm सुरुवात करण्यासाठी किंवा dairy farm सुरू करायचा आहे, तर त्यांच्यासाठी आपण खूप मोठी एक ऑपॉर्च्युनिटी दिलेली आहे आणि आपण त्यांना चांगल्या पद्धतीने गायडन्स करू आणि चांगल्या पद्धतीने त्यांना आपण संपूर्णपणे डेअरी फार्मची माहिती देऊ, व्यवसाय कसा करायचा आहे कसा नाही. तर तुम्ही एकदा निश्चिंतपणे कॉल करा, तुम्हाला संपूर्णपणे माहिती दिली जाईल. व्हिडिओ आवडला तर 100% चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.